नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सोयाबीन कशी बनवायची. तर ही वावरातली सोयाबीन आहे, वाळलेली आहे, वाळलेली काढलेली आहे. जमिनीमध्ये पाणी चिखल भरपूर आहे. तर वरून पाऊस पण चालू आहे मधून मधून आणि आमच्या चारीला पाणी आलंय, तर चिखल पण आहे. इकडं सोयाबीन काढायचं काम चालू आहे. आमचीच सोयाबीन आहे, माझ्या पुतण्याच्या अंगणामध्ये काम चालू आहे. इकडून सोयाबीनचं ते फॉल उडतंय, कवर. तर सोयाबीन काढायचं काम चालू आहे. आमच्या दुसऱ्या वावरामधलं सोयाबीन आहे. ह्या वावरामधलं गोळा करायचं बाकी आहे आणि चिखल भरपूर आहे, पण ते लोक येतात तेच काढून देतात आणि मशीनपर्यंत पण तेच पोचवतात. आणि इकडून मग मशीनवाले मुलं येते सोयाबीन टाकतायत मशीनमध्ये आणि स्वच्छ सोयाबीन तयार होते. सोयाबीन काढण्याचं मशीन आहे हे. ते सगळ्यात मोठं मशीन आहे, म्हणजे एक नंबरचं. हे माझ्या पुतण्याची मुलं आहे, नातू आहेत, हे आमचे माझे मिस्टर आहेत. तर सोयाबीन आता चांगली निघली आहे, म्हणजे आहे जास्त ओली पण नाही झालेली आहे. एवढा पाऊस चिखल असताना देखील चांगली निघली आहे. तर ही सोयाबीन तयार झाली आहे. थांबा, चांगले दाखवत आहेत. दोन हाताने तुम्हाला सोयाबीन दाखवणार. बघा किती छान. पण पीक हाताशी येण्यास खूप मेहनत लागते. ते पेरावं लागतं, त्याला खतं पाणी देऊन वाढवावं लागतं, मध्येच फवारे पण द्यावे लागतात. आणि तयार झाल्यावरती पण शेतामध्ये तयार झाल्यावरती त्याच्यानंतरची खरी परीक्षा असते की मशीन मिळत नाही, मशीन मिळाली तर माणसं मिळत नाही, असं असतं. तर भरपूर अडचणी येतात. ॲक्शन करतायत. हे सोयाबीनचे पोते तयार झाले. अजून चालू आहे, अजून बराच सोयाबीन आहे. माझ्या पुतण्याची पण आहे, आमची पण आहे.
ही सोयाबीन तयार आहे. एवढे पोते झालेले आहे एवढ्या वेळामध्ये. आता अजून बाकी भरपूर, 2-3 दिवस चालणार आहे. तर हे आमच्या दुसऱ्या जमिनी आहे ना, त्याच्यामधून आणतायत सोयाबीन उचलून. आणि चिखलामधून येते चाकं. चाकं खूप चिखलाने भरलेले आहे. तर चाकावरून समजेल आपल्याला की जमिनीमध्ये किती पाणी आहे, किती चिखल आहे. तरी तेवढ्या याच्यामधून परिस्थितीमधून पण सोयाबीन आपण काढतोय. तर संध्याकाळची वेळ आहे, आकाश असं झालेलं आहे आणि आभाळ आलेलं आहे. मधून मधून आभाळ येत असतं. गावाला सारखं ऊन पाऊस ऊन पाऊस चालू असतो. ट्रॅक्टरने आणून वरती करून खाली काढतायत सोयाबीन. मशीनमध्ये टाकल्यावरती स्वच्छ सोयाबीन निघते आणि माती बाजूला निघते. एक नंबरचं मशीन हे, अजून 2 नंबर बाजूचे आहेत मशीन, दुसऱ्यांकडे तेच होते. अशी मशीन आहे. इकडं सोयाबीन पडतीये चांगली. हात करतो तो, त्याला ॲक्शन सांगितले, तो हात करतोय. पुतण्या आहे हा, हे मशीनवाले दादा आहेत. तर मशीन टाकायचं काम चालू आहे. मशीनमध्ये सोयाबीन टाकायचं काम चालू आहे. ते त्यांचेच मुलं आहेत काम करणारे. ही माती आहे, तर ओरिजिनल माती आहे, झाडे लावण्यात चांगले आहे. मी सगळे घेऊन जाणार आहे. प्लॅन केला आहे मी झाडे लावण्याचा. तर सोयाबीन काढण्याचं काम चालू आहे. आम्ही पण आहे, गावीच आहे आम्ही पण. ते पलीकडच्या साईडने हे फॉल पडतंय, म्हणजे कवर. तर त्या कवर त्याचा उपयोग आहे ना गायांसाठी होतो. हे रात्रीचं पण सोयाबीन काढायचं काम चालू आहे, कारण मध्ये तो गेलेला दुसऱ्या घरी जाऊन आला, मग रात्री उशिरा त्याला चालू करायला सांगितलं. तर सोयाबीन दाराशी आलेली आहे, उभी आहे. आता आपण कागदावरती सुकायला टाकणार आहोत.
तर कागद आम्ही नवीन घेतलेले आहेत. आता म्हणून कामं आले आता. आणि ऊन पाऊस चालू असतो ना, तर मग झाकायला पण कामं येतात. 2-3 विकत घेतलेले आहेत. सोयाबीन ट्रॅक्टरमधून खाली टाकायचं काम चालू आहे. मी पण हजर आहे, मी पण कामं करू लागते थोडे थोडे, कारण कामं करावे लागतात गावी गेल्यावरती. जरी शेतामध्ये नाही गेलं तरी तिथं तिथं जे असतील ते कामं करावे लागतात. तर खाली गट्टू टाकलेले अंगणामध्ये, म्हणून चांगलं आहे, नाही तर गट्टू नसते तर चिखल असता आणि त्याच्यामध्ये सगळं पाणी साचलेलं असतं, तर मग सुकायला टाकायला अडचण आली असती. कागदामुळं चांगलं आहे की खालून ओलावा नाही आहे जास्त. आता वरूनच पाऊस येतो मधून, तर मग ते झाकून टाकले की मग नाही येत मग असं. आणि लोकांच्या भरपूर नुकसानी झालेल्या आहे, काळेचे काळे पडले ते सोयाबीनचे झाडं पण आणि सोयाबीन पण सडले काहींचे, काहींचे ओलसर आहे, तर ते मेहनत घेत आहे की बा भिजू नये आणि ऊन पडावं म्हणून. कारण आम्ही स्वतः पण होतो 8 दिवस, तर ऊन पडतच नव्हतं जास्त. नंतर मग लास्टच्या 2-3 दिवस ऊन पडलं, सुकवली, मग भरून ठेवले चांगले. ही मी आहे, आमचे बाबा आहेत, दीर माझे, हे माझे मिस्टर आहेत. आमचं घर आहे छोटंसं. तर आम्ही सोयाबीन पसरवण्याचं काम चालू आहे, सारखं पूर्ण कागद भर करणार आहे. मी पण आहे, मी पण हे करू लागते आहे. सोयाबीन पांगवण्याचं काम चालू आहे माझं पण, मी पण आहे.
सोयाबीनला भाव आता कमी आहे, नंतर वाढतो का माहिती नाही, पण बऱ्याच लोकांनी विकल्या, पण काहींनी साठवून ठेवल्या. आम्ही पण लगेच विकून टाकणार आहे. जो काय भाव येईल त्या भावामध्ये देऊन टाकणार. ही सगळी पूर्ण पांगवून सरळ करून वरून परत पाऊस आला तर कागद टाकायच्या तयारीमध्ये कागद तिकडून टाकून ठेवून देणार आहे. पाऊस आला तर पटकन मग झाकायला कामं येईल. झाकून ठेवलेली होती सोयाबीन, तर पाऊस आलेला, पटकन दगडन ते ठेवलं त्याच्यावरती. 2-4 दिवस ऊन सावल्यांचा खेळ चालू होता, पाऊस पण होता. तर पाऊस पडला का झाकून ठेवायची सोयाबीन, उघडला का मग कागद काढायचा. तर पावसात वाळणारी सोयाबीन बघितली का तुम्ही? तर पाऊस चालू आहे, पाणी साचलेलं आहे, पावसात वाळणारी सोयाबीन. आता नंतर ऊन पडलं होतं, मग तिकडून पण टाकलेली आहे, दोन्ही पण सोयाबीनच आहे. माझ्या पुतण्याची तिकडून टाकलेली आहे, ते पण आहेत, सुकायला टाकतायत ते. त्यांची नंतर केली ना, मग त्यांची थोडीशी ओली झालेली, गोण्या भरून भरून विकायला चांगल्या उन्हामध्ये बघितल्याबद्दल धन्यवाद.
चांगल्या उन्हामध्ये प्रकारे मोठ्या उन्हामध्ये.
Thank you, bye bye.